ब्रदर, हे ब्रदर काय आला?
गोव्याला भाई, गोव्याला.
एसी क्या मिलता है Goa के सुकून.
सुकून. Hello guys, Sujal Gondhale YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल का आम्ही आता कुठे चाललोय. ही बघा कुठे चाललो आपण.
Goa ला Goa ला Goa, गणपती बाप्पा Goa.
हे बघा आतुरतेने वाट बघतात गोव्याला जाण्याची.
हे बघा बॅग, बघा बॅग, हे बघा बॅग, कोलंब साई साऊदी अरेबियाची बॅग.
बॅग हे बघा, जसे काय महिनाभर आम्ही गोव्याला चाललोय, फक्त चार दिवसासाठी चाललोय.
हे मेन फोकस मॅन, फोकस मॅन,
आणि हा सागरदाने आम्हाला धोका दिला, मेन टायमावर कॅन्सल केलाय.
त्याचं लगीन आहे, त्याचं लगीन आहे,
आणि <laughs>
त्याला परत लगीन लावून देणार आहे आम्ही.
चला तर आता डायरेक्ट ट्रेन मध्येच भेटू आपण.
कृष्ण ब्लॉगर.
गाईस ठाणे स्टेशनला पोहोचलो आम्ही आता. आता बघू ट्रेन किती मिनिटात येते.
चलो राईट.
रिक्षा मुश्किलशा भेटली आम्हाला. आता एवढा टाइम लागते ट्रेन यायला, बघू आपण.
आमची रिक्षा पण खराब झाली मध्ये.
<laughs> रिक्षा सगळं लोडेड लोक होती, त्याच्यामुळे रिक्षा थोडी स्लो स्लो आली, पण बरोबर पोहोचलो आम्ही टायमावर. कॅशियरला आम्ही त्या थांबूनच ठेवलेला, आमप कॅश नाही, त्यांनी कॅश काढून ठेवले.
भूक लागले,
गाई स्टेशनवर पोचल्या पोचल्या भूक लागली आहे.
भूक लागले. व्हेजिटेरियन आहे म्हणून आता नंतर बघू.
आणि हा सामान बघा, बारा जणांचं सामान.
जय महाराष्ट्र.
हाय
आता हे बघ आमचे अध्यक्ष, जसे बाळ्यामामा तसे आमचे हे उत्तम दादा, एक दिवसाचा सीएम म्हणजे आमचा एक एक
अध्यक्ष, एका दिवस एक दिवशी अध्यक्ष,
अरे घर
दिवसाचा
पहिला दिवस जोमात, बाकी दिवस कोमात.
बस बस ना.
<laughs> बघू आता ट्रेन कधी येतात.
निशान भाऊ, रात्री जोशी, सकाळी निशान भाऊ.
निशाम भाऊ
अजून कोण तिकडे
चला. हा विक्की भाऊ, भावजे कोल कोल कोल
Goa
Goa.
गोल,
हे आम हा मेवणे.
भाऊचे मेवणे आतीबाई आमचा मित्र
यांचे मेवणे.
खाऊन खाऊन जरा मोठे झाले.
<laughs>
कोणती झाला.
गाय स्टेशनवर येऊन पाच मिनिटं बनी झाली. पहिल्यांदा तुम्ही खाऱ्या घाल्या, आता डायरेक्ट जेवायला.
दादा दादा आमच्या पिसरले आम्हीच लेट पोचलो.
गाईज सगळी गोव्यान गोव्यान सगळी कर्नाटकी जातात.
Only for enjoy.
Enjoy. तर आम्ही पण आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू, काय काय एक्सपोज करू ते तुम्हाला मी दाखवण्याचा हे करेन, ट्राय करेन. अजून काय ट्रेन आली नाही, अर्धा तास लेट होईल असं ते बोलतात, ट्रेन लेट होईल ना. लास्ट टाइम जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा स्टोरी टाकत होतो इंस्टाची, तेव्हा हरेश पाटील यांनी वेटू कोकण लिहायचं होतं, वेटू कोकम लिहिलेला. बोलते सुजल बोलते कोकमचा गाणीच येत नाही बोलते. तर मी बघितला आता कोकण नव्हता, कोकम लिहिलेला. तर ती थोडी मिस्टेक झाली होती गेली टायमाला, याला नाही झाली आता. तेव्हा चला अध्यक्ष, आपली काय असेल पुढची प्रोसेस?
पुढची गोष्ट उद्या.
उद्या डायरेक्ट का? आता ट्रेन मध्ये बसायचा, झोपाचा डायरेक्ट. आता तुम्हाला ट्रेन मध्ये चढल्यावर दाखवतो, तेव्हा थोडी गडबड होईल कारण एवढा सामान आहे ट्रेन मध्ये भरायचा आहे. इथे एक झोप झाली. हा काय काय
ट्रेन मध्ये एकच माणसाचं तिकीट दुसऱ्या डब्यात आहे.
दुसऱ्या डब्यात स्पेशल आहे ना यो.
ती म्हणजे आमची सूरज होता आपला.
चला गाईस, फायनली आम्ही ट्रेन मध्ये बसलो.
बसलेला आहे.
कोणी बी कोणता बी सीट घेतले, कोणी बी काय बी बसा.
मी दोन सीट घेतल्या.
हे बघा,
बोंबीला भाकरी द्या.
हे कृष्णाने माझा सीट घेतले ना, निशा भाऊ सगळ्यां पहिले आले आणि चोरून ठेवले.
गपचूप बसला येऊन गपचूप हडपा हडपी चालू आहे.
कुणाला ते सीटवर निशा भाऊ बसले,
हडपला हडपला गपचा गेले.
याचा बदला घेईल नंतर घेऊ, याचा बदला नंतर घेऊ.
सॉरी सॉरी.
हा
सबका बदला लेगा तेरा फैसल.
आपला सीट घेतले त्याच्याबद्दल प्रतिक्रिया.
तुमची काय प्रतिक्रिया? पाणी नाही पिवायचा. पाणी पाणी नाही पिवायचा, ऑक्सिजन पिवायचा.
काहीतरी प्रतिक्रिया द्या ना तुमची.
गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही कुठे पोचलो माहीत नाही, मला बघायला लागेल स्टेशनला. आणि मला तर ट्रेनमध्ये जास्त झोप येत नाही, पण यावेळी बघा धूम झोपलेलं आहे तिथे पण ते नऊ जण धूम झोपलेत. आणि मी उठलो तर बघतो तर खिडकीतून बघितलं तर वातावरण बघा तुम्ही, काय क्लास वातावरण.
पावसाळ्यात कोकणात एक वेगळीच मजा असते. काय इथला फक्त तुम्ही वातावरण बघा, खतरनाक वातावरण. काय रे बघता आला का? हा बघा वातावरणाचा आनंद घेतो केवलला. आम्ही दोघे या डब्यात आणि बाकीचे दहा जण त्या डब्यात, आणि ते सगळे झोपल्यात. आम्हाला काही झोपच येत नाही. आम्ही उठलो आणि आता फ्रेश डायरेक्ट रूमवर गेल्यावर फ्रेश होऊ आम्ही. आता सध्या आम्ही वातावरणाचा आनंद घेतो. इथे सध्या बोगदा चालू आहे, तुम्हाला मी दाखवतोच. खतरनाक वातावरण, मला तर खूपच आवडलं वातावरण. नेचर बघा काही, ब्युटी ऑफ कोकण. गाईज आता पोचलो आम्ही कुठला रत्नागिरी स्टेशनवर आणि चाललो थोडा ना आता जरा फिरतो बाहेर. बसून बसून कंटाळा आला ट्रेनमध्ये. नाही आताशी उठले ट्रेनमध्ये. आम्हाला झोप येणी ना, तुम्ही धूम झोपल्या दहा जण. बघा खूप गर्दी आहे, सगळी वाटते गोव्याला चालले ना.
वडापाव नाश्ता करा, वडापाव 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 वडा
हे वडापाव खावायचं तो उपाशी रिलेला बारा.
समोसा समोसा.
काय ऑलमोस्ट दहा मिनिटात आम्ही गोव्यान पोचू. सगळ्या बॅगेज घेतल्या त्यांच्या त्यांच्या. ए दिप्यादा, ए दिप्यादा, दहा मिनिटांत पोचू ना? पोचू आता दहा मिनिटात आम्ही गोव्यात रूमला आम्ही. हे बघा आमची मंडळी. चला चला पटकन या या, सामान घ्या. Welcome to Goa, <laughs> welcome to Goa. चला चला पटकन. हे सामान आहे का काही मला जेवायला? मोठी बॅग जे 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 पटकन दे. चला चला चला, welcome to Goa. चला आता आपण बस मध्ये जाऊ. बस मधून डायरेक्ट रूम रूमवर. हे बघा सामान उचला लावले, जास्त त्यांनी सामान घेतला.
चला Goa आपण एक्सपोज करू आता. Goa come to Goa
आम्ही बी come to Goa.
brother. हे ब्रदर काय आला?
गोव्याला बाई, गोव्याला.
रूमू वाटते आम्हाला चालत चालतच नेणार. हे अध्यक्ष ग, हे अध्यक्ष, अध्यक्ष महोदय काय खजिनदार ग?
अध्यक्षाचे पैसे खपले. खजिनदार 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 कॅशियर तो अध्यक्ष तो बघ.
अध्यक्ष कोण? मंडळाला अध्यक्ष कोण त्याच माहित आम्हाला.
पण मंडळाचा अध्यक्ष नसला तरी सगळेच अध्यक्ष. आता क करत समजलं नाही आम्हाला.
आता क बसला जायचा
हा, पैसे लागले फक्त माझ्यावर कॉन्टॅक्ट करत.
हे गाडी आतमध्ये ये, तू जातील आमचा पैसे जातील.
आता म्हणजे यो तू खजिनदार आहे का?
कॅशियर मंडळाचा हे बनवला स्क्रीन.
चला आता बसलात ना, चला बस लागल.
हे विकसा गाडी
टॅक्सीला नको, बस जिंदाबाद. गाईज लोकल बस मध्ये बसलो आम्ही. आमच्या सगळ्या बॅगा मागे टेकल्या डिकीन. आम्ही आता लोकल बस मध्ये बसलो. चला
ए स्कूटी वर कोण कोण?
थिवीम टू म्हापसा ना, म्हापशाशी कलिंगटा.
माझी बॅग इथे टाकवली म्हापसाच्या कलिंग.
चला
दादा
इथं इथं बसल्या बस.
गाडी फोर व्हीलर सगळं भेटते, बाईक पण भेटते, पण ती माग आहे.
चला डायरेक्ट आता रूमवर भेटू. हा
आम्ही वीस रुपये तीस रुपये तिकीटने.
लोकल बसने जाऊ. काय दहा मिनिटं झाली बस काय सुटत नाही ना. केवलाला भूक लागली तर लगेच आमचा आगरी कोल्यांचा स्पेशल सुकी मच्छी उत्तमदाने आणलेली डब्याला. ती चला बरं तीच संपू आपण. आता बघू बस भरल्यावरच सोडतील वाटते हवी लोकल बस.
अरे एक जण आहे बस, एक जण परत येते रंग बसाचा.
खूप गरम होतं, खूप भरपूर. मला बरेच जण बोलत होते का हा तुमचा टायमिंग बरोबर नाही, पण हाच
तुम्हाला प्रॉब्लेम
आम्हाला परफेक्ट.
टाइम परफेक्ट आहे.
बरं द्या
एकदम पावसाळी वातावरण.
आणि हिरवे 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 गार.
हवे हवेशीर
आता आम्ही थिवीमला पोचलोय, बस मध्ये बसलोय. पुढे जाऊ आता आम्ही मापुसा.
म्हापसाला. चला आपला सामान घेऊन आणि बस दुसऱ्या बसमध्ये बस. तर काही जाताच आम्ही म्हापसावरून के एफ सी जवळ उतारलो ना. आम्हाला माहितच नाही रूम कुठे आहे. तर त्यावेळी गेल्यात पुढे, बघतील रूम भेटली तर मला कॉल करतील, तसं मग मी जाईल त्यांचीच जोडीला जा. चला मग त्यांचीच जोडीला जातो. तू चालेल चला. नाही नाही बाईक नाही चाहिए.
चला आता डायरेक्ट रूमवरच सामान ठेवू आणि फ्रेश होऊ पहिला, तर नंतर जेवणाचा बघू कसं काय आहे कार्यक्रम. गाईज फायनली पोहोचलो आम्ही रूमवर. हा बघा स्विमिंग पूल, बाबा इथं पाणीच असते. हो हो चला तर आता रूमवर जाऊ, सामान ठेवू आणि पहिला फ्रेश होऊ. गाईज रूमवर पोचलेलो आहे. एक रूम आमची खाली आहे आणि वरती दोन रूम आहेत. तर मी तुम्हाला रूम दाखवतो आता. हे बघा निशाम भाऊ, कुठे झाले तुम्ही?
चिकन आणायला.
चिकन आणा तुम्ही, चिकन आणा, आमची सोय करी घेतली जावी. आणि इथं हॉल आहे, इथं किचन, जेवण बनवण्याचा कार्यक्रम तर खालच्या मजल्यावर आहे, हे तर असंच आहे तर, पण इथं काही जेवण बिवण बनणार नाही. आणि इथे बाथरूम आणि ही आमची रूम एकदम कूल, एसी लावून कूल चालू आहे.
अरे
एसी क्या मिलता है Goa के सुकून.
<laughs> सुकून.
Control, control.
Guys अंगोलीला चाललेलो तर केवलला बोलला जरा जेवण बनवू, नंतर अंगोलीला जातो. तर मी इथं बघा जेवणाची तयारी करत आहेत आमचे चार रांधवाने.
मी हे करत आहे
काय करत आहे?
बोलू
खारीचा वाटा. <laughs> तुमचा खारीचा वाटा आहे. जेवण बनवायला चौघे जण आणि खायला चौदा जण.
ही अशी परिस्थिती आहे.
तर बघा आता मेन्यू काय आहे आजचा?
मेनू आज कोलंबी आहे.
एक मस्त एक
कोलंबी, कोलबी,
कोलंबी आणि
एक मस्त आमची पडले बोले.
जितारी.
<laughs> नको रे, नको. आजचा मेन्यू काय आहे?
अं, कोलबी आहे ना जितारी.
कोलबी आहे जितारी का?
जितारी आहे.
आता कोलबी साफ करत घेतलेले आहे.
कोलबी साफ करी घेतले.
अरे
चला गाईज आता आम्ही जेवायला बसले आहो.
अरे काऊ जेव बोलते का बरं तू?
येऊ का?
मेन्यू बघा, कोलबी चिकन ना बोंबील ना रात्री असली मजा.
रातच्या बघा तुम्ही.
ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. चला जेवू ना मग डायरेक्ट पोवाला जाऊ आता.
नाही आता मी चारला होतो.
हा चारलाच पोवाला जाऊ आपण. तोपर्यंत जेवून घेतो मी.
ही पण गाडी घेतली चालल्या फिरायला. चाल चालल्या गाडी घेतली.
गाईज आता संध्याकाळचे सात वाजले. फ्रेश होऊन आम्ही स्विमिंग पूलमध्ये पोहलो, पण पाणी पडत होता त्यामुळे व्हिडिओ काढण्यास थोडी प्रॉब्लेम झाला व्हिडिओ काढण्याला. आता चाललो आम्ही बीचवर. त्यांना सांगितलं का आम्ही मार्केटमध्ये चाललोय. आम्ही आता चौघी जण निघालोय.
एडा बनून चाललोय.
आमचे माझ्या जोडीला आहे प्रतीक दादा आणि इथे दीपेश दा आणि निशाम भाऊ. ए चला कुठल्या बीचवर जायचं आता?
सोडूचा व्हिडिओ कॉल आले.
ओके ओके थांबा, व्हिडिओ कॉल चालू आहे. आता आपण गाडी पार्किंगला लावू आणि बीचवर जाऊ. बघू किती गर्दी आहे बीचवर, तुम्हाला दाखवतोच मी नंतर. आता गाडी आपण पार्किंगला लावूया. गाईज, गाडी लावायला जागा नव्हती तर आम्ही पे पार्कमध्ये गाडी लावली. ना तुम्ही पण आल्यावर तिथेच लावा गाडी पे पार्कमध्ये. तिथे जा पार्कमध्ये तिथे जा मध्ये तिथे जास्त सेफ असते गाडी.
गजब बेइज्जती है.
आपले किती घेतले दिपेदा?
साठ रुपये.
साठ रुपये घेतले. सिक्स्टी म्हणजे एका गाडीचे तीस रुपये.
पर पर्सन तीस.
तीस रुपये तीस रुपये जातात, पण गाडी सेफ राहते.
स्कॅम खूप होता तिथे.
हो, स्कॅम भरपूर होतात.
नाही, चोरीचं प्रमाण भरपूर आहे.
पब्लिक बघा बीचवर. चला, ओके, सॉरी, क्राऊड. गाईज, सूत्रांच्या माहितीनुसार मला समजले का निशाम भाऊ दरवेळेस इथेच येतात आणि गॉगल घेतात दरवेळेस. कशासाठी घेता गॉगल?
गोव्याची आठवण.
गोव्याची आठवण आहे, फक्त फोटो फोटोसाठी घेता आणि घरी जाताना तो तुटतो पण. चला पटकन, सनलाईट जाईल नाहीतर. गाईज, फायनल निशाम भाऊने गॉगल घेतला. निशाम भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
चला, लाटा बघा तुम्ही, लाटा खवळलेला आहे.
आणि समोर लाटा बघ, समुद्र खवलेला आहे.
समुद्र समुद्र समोर खवळलेला आहे आणि पब्लिक पण भरपूर पब्लिक आहे. हो, चला.
गाईज बघा वातावरण कसं आहे, एकदम क्लास.
खाली बघा किती आहे रे
सूत्रांच्या माहितीनुसार अजून एक आम्हाला माहिती मिळाली का सव्वीस वर्षानंतर दिप्यादा गोव्याला आलेला आहे फायनली, आणि त्याला डायरेक्ट खजिनदार पद आम्ही दिलेलं आहे Goa ग्रुपने. बघा आता थोडा फोटोशूट करू आणि मग रूमवर जाऊ.
समुद्र बघा.
त्यांना आम्ही सांगितलं नाही का बीचवर चाललोय आम्ही. आणि समुद्र बघा खवळलेला आहे.
पोस्ट देऊया पाहिजे.
<laughs> सॉरी सॉरी. बघा समुद्र खवळलेला आहे, लाटा.
गाईज एक आता फोटोशूट चांगलं झालेलं पाहिजे,
हा आता एक गॉगल तर घेतलाय, आता एक मस्त व्हिडिओ करू ना जाऊ रूम ना उद्या येऊ डायरेक्ट. लाटा बघा, लाटा बघा, लाटा.
तुम्ही बघू शकता. नाईस.
गाईज बघा लाटा. फोटोशूट करतो आणि मग रूमवर जातो.
ए खतरनाक गेले.
हे बघा दाखवा फोटो. वा, सरवलीचा किंग गण्या आणि कोनगावचा संग्राम यांची झूम तुम्ही बघू शकता. प्रेक्षक प्रेक्षकांचं लक्ष नाही तिथे, पण आमचं लक्ष आहे. आणि त्यांच्यामध्ये कुत्रा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला टाइम नाही तेवढा बघण्यासाठी, आपण जाऊया रूमवर. चला रूमवर जाऊया, ब्लॉग कंटिन्यू करूया. बघा तुम्ही बघू शकता पब्लिक. काय आता आपण रूमवर चाललेलो, इथे भरपूर ट्रॉफिक भेटले आपल्याला, त्यामुळे थोडा टाइम झाला रूमवर पोचायला. आता रूमवर पोहोचू आपण. इथून लेफ्ट मारला का रूमवर. पुढचा लेफ्ट ना रे? हो हा पुढचा लेफ्ट. हे बघा ट्रॉफिक, भरपूर ट्रॉफिक लागले तिथे. गाईज रूमवर तर पोहोचलो आम्ही, त्यांना टाकून गेलतो, आता ते आम्हाला टाकून गेल्यान. बघा कोणीच नाही रूममध्ये, फक्त एकटाच हर्षल दादा आहे. चला आता परत आपण जाऊ मग. चाललो आम्ही परत फिरायला. योग प्रतीक दा ना, चला चला आता आपण परत बाहेर जाऊ फिर फिरण्यासाठी. हो बा बाईक हा. गाईज आम्ही फिरायला निघालो तर दादांचा फोन आला का आम्ही रूमवर पोहोचलो, तुम्ही पण या लवकर. तर चला आपण रूमवर जाऊ आता परत.
गाईज, सॉफ्ट ड्रिंक घेऊन आम्ही पोचलो आता रूमवर. हरेश पाटील भांडी घासत आहे. हा? आता पण सामान भरू. हेल आणि हेल नाही आणली? हा, हेल याच्यात आहे बघा, हेल आणि स्प्राईट आणि लिमका. तर गाईज, आता वाजले रात्रीचे साडे अकरा. अं, जेवण झालेलं आहे आमचं. अं, कॅमेऱ्याची बॅटरी संपल्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं जेवणाचा पार्ट. तर आजचा मेनू होता कोलबी आणि जिताडीच्या बकरांचा रस्सा होता. तर अं, आता जेवण झाले, सर्वजण अं, झोपायला गेलेले आहेत. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. पार्ट टू म्हणजे डे टूचा व्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तोपर्यंत.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।